आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कोलकाता इथल्या आर जी कर वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामधल्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी सीबीआयनं आज सकाळी पंधरा ठिकाणी भेट देऊन तपासणी केली. सीबीआयचं पथक आर जी करचे माजी प्राचार्य डॉक्टर संदीप घोष यांची त्यांच्या निवासस्थानी चौकशी केली. भारताची बॅडमिंटनपटू तन्वी पत्री हिनं चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई कनिष्ठ गट विजेतेपद बॅडमिंटन स्पर्धेच्या पंधरा वर्षांखालील महिला एकेरी गटाचा किताब पटकावला आहे. चीनच्या चेंगडू इथं आज झालेल्या अंतिम सामन्यात तन्वीनं व्हिएतनामच्या खेळाडूला पराभूत करत हे यश मिळवलं. या स्पर्धेत सतरा वर्षांखालील मुलांच्या एकेरी गटात ज्ञान दत्तू टीटी यानं कांस्य पदक प्राप्त केलं आहे. पाकिस्तानमधील बलुचिस्तानच्या पिशीन जिल्ह्यातील एका घटनेत गजबजलेल्या बाजारपेठेत झालेल्या बॉम्बस्फोटात तीन जणांचा मृत्यू झाला. या स्फोटात सोळा जण जखमी झाले, त्यापैकी सात जण पोलीस आहेत. हा हल्ला रिमोट नियंत्रित बॉम्बद्वारे करण्यात आला होता, जो दुचाकीमध्ये लपवला गेला होता आणि पोलीस मुख्यालयाजवळ स्फोट घडवून आणण्यात आला. अलीकडील काळात पाकिस्तानमध्ये विशेषतः खैबर पख्तुनवा आणि बलुचिस्तान प्रांतांमध्ये पोलीस दल आणि सार्वजनिक ठिकाणांवर हल्ल्यांचं प्रमाण वाढलं आहे. टेलिग्राम या संदेशवाहक ॲप्लिकेशनचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी पावेल ड्युरोव यांना फ्रान्समध्ये पॅरिस इथं काल अटक करण्यात आली. टेलिग्राम या समाजमाध्यमावर गुन्हेगारी कारवायांना प्रसिद्धी मिळू नये यासाठी नियंत्रक नेमलेला नाही असा आरोप त्यांच्यावर आहे. पहिल्या राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त एडिसन फाउंडेशनच्या वतीनं बारावी विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांची भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था वारंगा बुटीबोरी नागपूर इथं भेट देऊन पहिला अंतराळ दिवस साजरा करण्यात आला. बारावी विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांना या उपक्रमाअंतर्गत माहिती तंत्रज्ञान आणि संगणकीय अभियांत्रिकी शाखेबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच संस्थेतील विविध तंत्रज्ञान प्रयोगशाळेची माहिती देण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.